नमस्कार मित्रांनो, सकाळपासून चालू आहे पाऊस. आता आम्ही टाकणार आहेत गुरांना खायला. ही पिल्ली तर हिच्या पुढं नेहमी कुट्टीने भरलेलं कॅरेट असतंच, तर त्याच्यामुळे ती कधी पण खाते. बाकी गुरांना आता खायला टाकायचे थोड्या वेळात. तर गावरान गुरांना पण सकाळी घरीच खायला टाकायचे. कुट्टी आहे. मग दुपारून जर कालच्या वेळी पाऊस उघडला ना, तर मग गुरं जातील चरायला दुपारून, पण सकाळून तर त्यांना इथंच खायला टाकायचे. मला तर समजतच नाही खातं काय नेमकं, तोंडात काय घेतलेलं दिसतच नाही मला. काल पण असाच पाऊस चांगला पडला होता. म्हणजे आपल्या गावाकडे आता सध्याला चांगला पाऊस पडतोय बरं का. म्हणजे भरपूर पाऊस पडलाय, तलाव भरले, नदी वाहते, विहिरी भरल्यात, काय अडचण नाही. असाच पाऊस पडायला पाहिजे आणखीन दिवाळीपर्यंत, नोव्हेंबरपर्यंत. तर आपल्या खालच्या गुरांना सगळ्यांना खायला ठेवले गोठ्यातल्या. इकडे ह्या पिल्ल्याला खायला ठेवलंय, त्याला दूध सकाळी पाजले होतं, त्याला खायला ठेवलंय, खिल्लरीला खायला ठेवलंय. मी ह्या कॅरेटमध्ये खालच्या गोठ्यातून खायला आणत असतो. एक कॅरेट पूर्ण भरून आणायचं आणि दुसरं अर्धं आणायचं, अर्धं पिल्ल्याला ठेवायचं आणि एक कॅरेट खिल्लरीला टाकायचं. आता पाऊस उघडलाय, म्हणजे जसा टिपका टिपका चालू आहे, पण उघडलाय, बाहेर फिरता येतंय. चला आता थोड्या वेळात आपली गुरं चरायला जाणार आहेत. सकाळी ह्यांना खायला टाकलं होतं, बसले आहेत. आता पाऊस उघडलाय ना, आणि आता येणार पण नाही वाटते एक 4-5 वाजेपर्यंत. जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत. आता गुरं जाणार आहे थोड्या वेळाने चरायला. मग थोड्या वेळाने मी पण जाणार आहे ज्वारी कापायला. आता बैलांना गवत कापून टाकतो थोड्या वेळाने. मी बाहेर गेलो होतो आईला आणायला, आई मामाच्या गावाला गेलती ना, तर तिला घेऊन आलो आत्ताच थोडं वेळ झालं. गंगी इकडं गंगीला ती ठेवायची आणि ह्याच्यात औषध कावलवलंय, ही ह्याला ठेवायची. कारण औषधच खाते असं आपल्या सर्जेला आणि चिमण्याला दुसरं काय औषध टाकलं ना तो खुराक खात नाहीत, फक्त वास घेते त्याचा. आणि ह्या गौरांग औषध टाकलं तरी खाते. हे चला आता ह्यांना सोडलंय. चला ए काबरी कुठे तिकडे काबरी चल. आता गुरं चालले चरायला. आता घरच्या गुरांचं बी बघून घ्यायचंय खायला. शुभश्री चल. हाय
किती का जायचं का तुला?
हे माझ्या आत्याचा नातू आहे, म्हणजे आत्याच्या छोट्या मुलाचा मुलगा.
तुटकी कसं व्हायचं त्याच्यात बघ.
ते बघ तिकडे मामा पडते.
आजकर आजकर, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. चे ए.
हंब्या कुठे गेले सांगतो.
हंब्या कुठे रे? हंब्या कुठे? हंब्या कुठे?
गेली.
आजकर, आजकर.
हंब्या कुठे गेले? हंबे कुठे आहेत? कुठे आहेत? कुठे आहेत?
ठीक आहे, बघते माग. हिर्या, मागे सरक, मागे सरक. याला खुराकात मीठ विसरलं राव, मीठ टाकायला पाहिजे होते. पाणी पित नाही ना. मी रात्री लय मोठं मीठ टाकलं होतं खुराकात, आत्ता पण टाकायचं होतं पण माझ्या लक्षात नाही. मिसळतो ते शेंगदाणा पेंट खात नाही लय, हे जरा मिसळतो ह्याच्यात. ह्याला मी संध्याकाळच्या खुराक ना भरपूर मीठ टाकणार आहे. जे मीठ टाकलं ना पाणी पितेत मिठाने जरा. आता बैलांचे सगळे काम केलेत, म्हणजे बैलांना खायला टाकले गवत कापून. आता आई आणि मी चाललो होतो ज्वारी कापायला. ज्वारी कापून येतो. बैल मी इथंच राहून दिलेत, कारण बैलांना गवत खायला टाकले आणि तिकडं पण बैलांना चरायला नाही आता काही, जरशा गाया चरलेल्या आहेत तर त्याच्यामुळं बैल घरीच ठेवलेत. आई आणि मी ज्वारी कापून येतो. हो, मी घेतलं, तो घेतलास का? चालतंय. आणि आपल्या पिल्ल्याला बी खायला टाकले, पिल्ल्याची काय अडचण नाही. मी सोबत आपली खिल्लरी आणली इकडं चरायला, तिला बांधतो. हे आई खिल्लरी तिकडे आणू बांधू घेत, ह्या इथं बांधू काटाड्यात. ते काट्यापासलं गवत कापता येत नाही, बोरीपासलं तिथं बांधू. चल खिलरी. मी खिलरीला इथं ह्या बांधायला बांधले आपल्या ज्वारीच्या, कारण की इथं बोरीचं झाड आहे मध्ये तोडलेलं, तर त्याच्यामुळे तिथलं गवत कापता येत नाही. आणि गुरं कसं सांभाळून खातात काटे वगैरे, फक्त अगोदर शेंडे शेंडे खातात ना, तर त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात येतं की समोर झाड वगैरे आहे. तर त्याच्यामुळे खिलरीला मी इथं बांधले. आमची ज्वारी कापून होईपर्यंत ती पोटभर खाईल, मग आम्ही घरी जाताना तिला घरी घेऊन जाऊ. आता एवढी ज्वारी कापून ठेवली आईने मी. आता मी जातो घरी. घरी जाऊन आता जाताना खिल्लरीला घेऊन जातो आणि बैलगाडी घेऊन येतो, म्हणजे आई बैलगाडी भरू लागेल मला. हो, चांगलं खाल्लंय काय हे पलीकडचं गवत खाल्लंय चांगलं. हे बघा एवढं रे खिल्लरीन खाल्लंय, बस होईल तिला. आता आम्ही जाणार आहेत घरी. आपण बैलाच्या मोहरक्या काढून टाकू हा आता, म्हणजे आता नवीन घालायच्यातच ना काही दिवसांनी, तर आता काढून टाकतो, जे थोडे दिवस राहते जरा मोकळे. इकडे ह्याची काढली आणि इकडच्याची काढतो. चिमण्या हा इकडून बांधलेली, तर थांब वाढल्या निघती.
आता जरा मोकळं मोकळं वाटते. मोहरख्या ठेवून देतो मी. मी बैलगाडी घेऊन आलोय ज्वार नेण्यासाठी. ह्या शेताला रोटावेटर केलंय. मी पंढरपूरला गेलो होतो ना, तर त्या दिवशी रोटावेटर केलेलं आहे ह्या गवताच्या शेताला. बैलाची बी परेशानी निघते बरं का चिखलाच्या शेतात, पण तरी आपला रस्ता चांगला आहे. किती जरी पाऊस आला ना, आपल्या रस्त्याने बैलगाडी फसत नाही. चांगला रस्ता आहे, म्हणजे जास्त पाणी साचून राहत नाही ना, तर त्याच्यामुळं बैलगाडी ह्याच्यात फसत नाही. फक्त हा रानात फसते जास्त पाऊस झाला तर, पण आता सध्याला तर रानात जाते बैलगाडी. सोयाबीन पिकं चांगलेच सध्याला, म्हणजे आपले पण चांगलेत आणि सगळ्या लोकांचे चांगलेत पिकं. इकडं डाळिंबात गवत बी आले खायला. भैया ह्याच्यातच गाया रिकाम्या सोडत असतो डाळिंबात. हे काय नाही, हिरवं ना, त्याच्यामुळे खातेच जरा. चिमणे चल, झालं रस्त्याला लागूस तर पुन्हा नाहीत खात. आता आम्ही काटवाळ तर भरलंय बैलगाडीत, आता चाललोत घरी. बैल चराय नाहीत ना का अशात, तर त्याच्यामुळे त्यांना कामाला असले तरी खातेत, बैलगाडीला असले तरी. नाही चराय असले नाही ते अडवून करीत. आता इकडे चरायलाच राहिलं नाही. भैयूबाईन सगळ्या गाया चरल्या, सगळ्या बांधाय नाही, आणि बैलाला लागतं शेलकं खायला. त्यांना तळ्याकडे घेऊन जातो आता मी, जेव्हा टाईम भेटेन तेव्हा चरायला. आता परवा दिवशी जावंच लागेल तळ्यावर ह्यांना धुवायला. मग त्या दिवशी धुवायला गेल्यावर मग चारूनच आणतो ह्यांना तळ्यावरून.